कसे देतात दादाला?
6-6.
सहा सहा का? चालू आहे का?
पक्क्या कामाला चालू.
काय किंमत?
याची किंमत 75.
हे?
हे 4 दात, 6 दात.
4 दात, 6 दात. याची किंमत?
याची सांगायला 81, पण देऊन टाकू इथे.
कमी जास्त होते. हे?
हे पहिल्यांदा दोन्ही पक्के कामाची गॅरंटी. बोला.
किंमत?
हो, एक फोट द्या बरं. त्याचे 75 सांगायचे, पण हिशोबावर बसले व्यवहार.
कमी जास्त होते. हे?
हे 6-6 दात, यायचे 1.5 सांगायचे, देऊन टाकू हिशोबात.
1.5 सांगायचे, हिशोबान होते. ही जोड?
हे नेमके 6-6 दात आहेत. यायचे 75.
कमी जास्त होतात.
कमी जास्त. हे 6-6 दात आहेत.
हे सहा सहाचे का? यायचे 70 का?
यायचे 70. यायचे 70.
हे?
हे 6-6.
यायची किंमत?
यायची किंमत सांगायला 1.5 लाख देऊन टाकू.
लाखाला द्यायचे, 1.5 किंमत. ही जोड?
हे पहिल्यांदा दोन्ही पण.
किंमत?
याची किंमत 85.
हां. याची
हे नेमके कधी त्यात तळले ना.
हं, हं.
याची सांगायला 61, देऊन टाकू हिशोबात.
सगळ्याची पक्की गॅरंटी?
पक्की गॅरंटी, मारायची बसायची पक्की गॅरंटी.
बंद द्यायचे.
हो.
Mobile number?
8459933031.
8459933031.
आता तुम्ही सांगले हा मग हो ना, मग काय.
तितकी देऊ नका, नेत नाही, घेत नाही.
कसे आहेत दाताला?
हे दाताल बच्चे आहे, हे अवधात दोन दाते.
हे हे बच्चे आहेत आणि ते आता दोन दात.
हो, यांचा व्यवहार झालेला आहे.
कोणतं द्यायचा का?
यांचा
कसे दिली ती?
हे का, हे 82.5 दिले.
हां, 82.5.
हो,
याची काय किंमत?
यांची 75 सांगायची.
75. चालू आहेत का?
हो, चालू आहे, झुपलेले आहे.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
9922 13 76 72.
9922 13 76 72. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
वा वा, व्यवहारात कमी जास्त होईल. वासरं पण बाकी टाप भेटील.
बरं.
तुम्ही म्हणजे शर्यतीचे पण वासर भेटेल आपल्याकडे.
चालेल.
नंबर एक वासरं भेटेल का जल्दी.
बरं.
दा.
दात ठीक आहे सगळ्या काय किंमत?
90.
कमी होती.
बिंदास.
हे याची किंमत 81. सगळे
गॅरंटी फुल.
समोर 8 81 37 10.
80 37 10. सगळे.
काय टोकरं खराब करणं तिथे निळं निळं ढवळं निळं जे चालू बरं गरीब बरं कुठं 22 येत असतं का? हे लोक युट्यूब नाही हेडू काढायला लागले ढोराचे दुसरे ढोरं दिसू नका लोकांना.
आखरी सांगा तुम्ही केवढ्याला देता होता? तुम्ही सांगा.
गरीब मागायला लागला पळ तिकडे टकरू ना खराब करू. डोळे झाकले म्हणून लाल तरी झाली म्हणून दिसू नका. बाजारात ते तोंडापासून तरी असं गोरे घेत 22,000ला मागायला लागला.
तुम्ही सांगा ना, ते काय ते काय मी 22 तुम्हाला.
विकायच नाही का मला गोर जाय.
लहान भेटला नाही का? लहान भेटला नाही. नाही ना हो, माही नाही.
लहान निघले.
कसे दाताले?
सहा सहा.
आदत दोन जाते.
आदत दोन दात आहे का? काय किंमत आहे याची?
65.
65 का? चालू आहे का?
चालू आहे.
मोबाईल नंबर सांगा.
नंबर, मोबाईल नंबर सांगा.
द्या 9921042 754.
9921
042 754.
042 754.
लय फास्ट. हा.
ते
ते आता तिथं चालू नाही केले आणखीन.
चालू आहे का? नाही का? त्याची काय किंमत?
त्याचे सांगायचे 65.
मोबाईल नंबर तोच आहे ना?
मोबाईल नंबर तेच आहे.
<laughs>
मोबाईल मोबाईल नंबर
मोबाईल हो. <laughs>
या माणसाचा फोटो घ्या, माणसाचा फोटो घ्या हो.
घेतला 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 घेतला.
नाही नाही, पाहिलं घे.
ते का हे बा आला. आदत बच्चे आहे, चालू आहे ना?
अगं आदत बच्चे. आदत आदत बच्चे हे. प्युअर माल, प्युअर माल, प्युअर माल. फक्त 60ला द्यायचा, फक्त 60ला द्यायचा.
75 किंमत.
75 नाही, 70च सांगायचे.
70 70.
हा, आणि 60ला द्यायचे. जास्त नाही, काहीच नाही. सांगायचे 70, 60 घ्यायचे. रुपया कमी होणार नाही. युट्यूब असो का ब्लूटूथ असो.
<laughs>
सेट व्हाईट.
तुमचे कसे दाताला?
राहू दे, राहू दे.
धरेल का?
हो, लावेल लावेल.
कशाला?
सगळ्याला उभ्या वखराला लावेल.
दात?
आदत.
किंमत? 55 का? सांग बरं मोबाईल नंबर. दाताले हे बच्चा यो ते काय डीजे का? सांग मोबाईल नंबर, मोबाईल नंबर.
8350 27.
37 तो द्याला लागेल बांधेल.
तो दिला ना.
म्हणते रुपये. हा, हे पाय. आपली बंदी दावण काढता आज.
हां हां.
म्हणता रुपये दे तू फक्त, आता सौदाच कर रुपये. हे चालू आहे.
रुपात काय द्यायचं?
नाही, रुपये द्यावा लागतो. शूटिंग चालू आहे.
दाताला चालू आहे का?
हे आज हो, चालू आहे. 50,000 किंमत याची.
50,000.
हो, मागून काढ मामी, आज द्यायची केवढ्याला बी. भाऊ करायचे.
कोण?
यायचे 75.
75.
हो,
दाताला चालू आहेत का?
चालू अवताल गॅरंटी फुल.
यो 43.
ए, सुनिया, अरे सौदा करायला आला तिकडे का? 500 वर दे, 500 दे ना. ते दर्याला थोडी लागत सगळं. आणि असं ढोरणी यावं लागतं पुढं 70 ला विकतं.
काय तर नाही मला.
हा, चांगली वस्तू चांगली.
काही
लगेच
मी म्हणत आहे मी म्हणतो सांग ते पण.
हो मग. 10 रुपयाला नाव ठेव दा, एवढं 10 रुपयाला नाव ठेव. नाव ठेव. कुठे काढाय बा? ए, अरे बाहेर काढ बाहेर. अरे जाईन जाईन. ये जाईन. सांगा ना. मला येताच म्हणे किती घेऊन. अर्ध रुपयाला नाव ठेवलं ना, नाव तर ठेव.
सांग ना बा, मी ना सांग.
ए काय करूजी? ऐ 25 5,000 वर मागतात, 5 वर मागतात, 20-25 लाख वर मागायला.
मग 100 कम.
बस नाचलं पाहिजे त्या. नाही नाही नाचलं काही नाच गाडी आहे माझं. पहिला असेल ना दबदबे ना. कुठं काय ते आवाजाला धबधबे म्हणते रुपये.
अरे हे म्हैसूर हे लोक रोज फोन करतो.
<laughs>
ते आपला नाही मी
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
888 63 8
88 63 58 53. हे पलीकडे तुमचे? हो. त्याची काय किंमत?
ते बल्याचे 9 सांगायला बा.
पलीकडे आणि मधातले?
हो. ते 80.
80. चालतं, दाखवा. हे बाई वासरं आहेत.